नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत आहे. आजची सुरुवात एका अशा आकड्याने करूया जो ऐकून खरंच धक्का बसेल. दिल्लीजवळचा द्वारका द्रुतगती मार्ग, याच्या बांधकामासाठी सुरुवातीला अंदाजे खर्च होता 528 कोटी रुपये.
फक्त 528 कोटी?
हो, पण काम पूर्ण होईपर्यंत हाच आकडा पोचला तब्बल 7,287 कोटी रुपयांवर.
बाप रे!
म्हणजे खर्चात 1278 टक्क्यांची वाढ. हा आकडा इतका मोठा आहे की तो हिशोबातली चूक वाटत नाही, नाही का?
चूक नाही, चूक तर अजिबात नाही. हे एका मोठ्या आजाराचं लक्षण आहे.
आजार?
हो, हा केवळ एक महागडा रस्ता नाही, तर भारतातील पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये जी एक व्यवस्थात्मक सड लागली आहे, त्याचं हे एक जळजळीत प्रतीक आहे.
आणि आज आपण याच आजाराचा, याच सडीच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्या एका श्रोत्याने काही लेख आणि अहवाल पाठवले आहेत. The wire आणि इकॉनॉमिक टाइम्समधील काही लेख आहेत, ज्यात देशाचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग.
कॅग.
हो, कॅगच्या अहवालाचा संदर्भ आहे. सोबतच ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलचा शहरी नियोजनावरील एक अहवाल आहे.
आणि केंद्रीय दक्षता आयोगाच्या म्हणजे सीव्हीसीच्या काही मार्गदर्शक तत्वांचाही यात समावेश आहे.
बरोबर. या सगळ्या स्रोतांच्या आधारे आपलं ध्येय एकच आहे, हे समजून घेणं की कोसळणारे पूल आणि प्रत्येक पावसाळ्यात तुंबणारी शहरं ही केवळ वरवरची लक्षणं आहेत.
अगदी. यामागे राजकीय निधी, अपारदर्शक कंत्राटं आणि हेतुपुरस्सर केलेल्या नियोजनातील चुका यांचं एक जाळं कसं विणलं गेलं आहे, हे आपण उलगडून पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया त्या परिणामांपासून जे आपल्याला थेट डोळ्यांना दिसतात, ज्याचा फटका सामान्य माणसाला बसतो. द वायरच्या अहवालानुसार गेल्या फक्त 4 वर्षात भारतात 170 पूल कोसळले आहेत.
170.
हो, आणि त्यात 200हून अधिक लोकांचा जीव गेला आहे. हे आकडे ऐकून खरंच अंगावर काटा येतो.
आणि ही केवळ ग्रामीण भागातील गोष्ट नाहीये, शहरांमध्ये ही परिस्थिती काही वेगळी नाही. मुंबईचं उदाहरण घ्या. बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजे बीएमसीने गेल्या 10 वर्षात गटारं आणि नद्यांमधील गाळ काढण्यावर तब्बल 7,000 कोटी रुपये खर्च केले आहेत.
7,000 कोटी, ही रक्कम प्रचंड आहे.
हो.
पण मग तरीही दरवर्षी मुंबई पाण्याखाली का जाते? हा पैसा जातो कुठे?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. यालाच म्हणतात उत्तरदायित्वाचा अभाव.
म्हणजे अकाउंटेबिलिटी नाही?
काहीच नाही. जेव्हा एवढा मोठा खर्च करूनही निकाल शून्य असतो आणि तरीही कोणालाही जबाबदार धरलं जात नाही, तेव्हा समजून घ्यायचं की समस्या केवळ निकृष्ट कामाची नाहीये.
तर मग?
तर संपूर्ण व्यवस्थेतच काहीतरी मूलभूत चूक आहे. ही एक व्यवस्थात्मक समस्या आहे.
ठीक आहे, तर मग या व्यवस्थात्मक समस्येचाच धागा पकडूया. ही व्यवस्था नेमकी कशी काम करते? मला वाटतं कॅगचा अहवाल तो आपल्याला याबद्दल काहीतरी सांगू शकेल.
नक्कीच.
इकॉनॉमिक टाइम्सच्या लेखानुसार भारतमाला परियोजना या महामार्ग प्रकल्पाच्या ऑडिटमध्ये कॅगला अनेक धक्कादायक गोष्टी आढळल्या.
हो, आणि त्यातलाच एक भाग म्हणजे द्वारका द्रुतगती मार्ग. आपण सुरुवातीला ज्याच्या खर्चाबद्दल बोललो, कॅगच्या अहवालातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या हजारो कोटींच्या प्रकल्पाला मंजुरी देताना त्याचा सविस्तर प्रकल्प अहवाल.
म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, DPR.
हो, तो DPR बनवलाच नव्हता.
एक मिनिट थांबा. DPR शिवाय हे कसं शक्य आहे? म्हणजे आपण साधं घराचं बांधकाम सुरू करण्याआधी नकाशा बनवतो, इंजिनियरशी बोलतो.
बरोबर.
आणि इथे हजारो कोटींचा राष्ट्रीय प्रकल्प कोणत्याही नकाशाशिवाय, कोणत्याही नियोजनाशिवाय मंजूर झाला. हे अविश्वसनीय आहे.
हे धक्कादायक नक्कीच आहे, पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की DPR नसणं ही एक प्रशासकीय चूक नाही, तर ती एक सोयीची पळवाट असू शकते.
पळवाट कशी?
कारण एकदा का DPR बनला की खर्च आणि वेळेची एक कायदेशीर चौकट तयार होते की नाही?
हो, बरोबर.
प्रकल्पासाठी कोणती जमीन लागेल, पर्यावरणावर काय परिणाम होईल, प्रत्येक गोष्टीचा खर्च किती येईल, हे सगळं कागदावर येतं. अगदी बरोबर. आणि ती चौकटच नसेल तर खर्चाला आणि मनमानीला कोणतीही मर्यादा उरत नाही.
अच्छा.
म्हणजे हा नियोजनाचा अभाव नाही, तर हा भ्रष्ट नियोजनाचाच एक भाग असू शकतो. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलचा अहवाल हेच सांगतो. त्यांच्या मते शहरी नियोजनात भ्रष्टाचाराला वाव मिळतो तो तीन कारणांमुळे: मोठे आर्थिक हितसंबंध, राजकीय दबाव आणि
आणि
अधिकाऱ्यांच्या हातात असलेला स्वविवेकाधिकार, म्हणजेच निर्णय घेण्याचे अमर्याद अधिकार.
म्हणजे डिस्क्रेशनरी पॉवर.
हो. DPR शिवाय प्रकल्प मंजूर करणं हे याच स्वविवेकाधिकाराच्या गैरवापराचं उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे नियम धाब्यावर बसवून निर्णय घेतले जातात. पण याचा थेट फायदा कोणाला होतो? ही केवळ अधिकाऱ्यांची मनमानी आहे की यामागे आणखी काही आहे? मला वाटतं द वायरचा लेख इथे राजकीय संबंधांवर बोट ठेवतो.
हो, आणि तो संबंध अगदी उघड आहे. यालाच हितसंबंधी भांडवलशाही म्हणजेच क्रोनी कॅपिटलिझम म्हणतात.
Crony capitalism.
The वायरने याला क्विड प्रो को असं म्हटलं आहे, म्हणजे एका हाताने द्या आणि दुसऱ्या हाताने घ्या.
तुम्ही आम्हाला राजकीय निधी द्या,
आम्ही तुम्हाला सरकारी कंत्राट देऊ. अगदी सरळ हिशोब.
याचं काही ठोस उदाहरण आहे का आपल्या स्रोतांमध्ये?
एक खूपच वेदनादायी उदाहरण आहे. उत्तराखंडमधली सिल्क्यारा बोगदा दुर्घटना आठवते, ज्यात 41 मजूर अडकले होते?
हो, आठवत आहे.
तो बोगदा बांधणारी कंपनी होती नवयुग इंजिनिअरिंग. याच कंपनीने निवडणूक रोख्यांमधून म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे भाजपला 55 कोटी रुपयांची देणगी दिली होती.
पण काही लोक म्हणू शकतात की कंपन्या राजकीय पक्षांना देणग्या देतात, त्यात गैर काय? तो त्यांचा अधिकार आहे की नाही? देणगी आणि कंत्राटे यांचा संबंध जोडणं हा केवळ एक आरोप नाही का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. देणगी देणं गैर नाही, पण जेव्हा देणगी देणाऱ्या कंपनीलाच वारंवार मोठे सरकारी प्रकल्प मिळतात आणि त्या प्रकल्पांमध्ये सुरक्षेचे नियम पायदळी तुडवले जातात किंवा कॅगसारख्या संस्था त्यावर गंभीर ताशेरे ओढतात, तेव्हा तो निव्वळ योगायोग राहत नाही.
पण
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार यालाच राजकीय भ्रष्टाचार म्हणतात, जिथे धोरणं आणि संसाधनांचं वाटप सार्वजनिक हितासाठी नाही, तर देणगीदारांच्या फायद्यासाठी केलं जातं. ही एक प्रशासकीय विकृती आहे.
म्हणजे आपण आतापर्यंत काय पाहिलं? एकीकडे पूल कोसळत आहेत, दुसरीकडे प्रकल्पांचा खर्च अवाच्या सवा वाढतोय, कारण डीपीआर सारखे मूलभूत नियम पाळले जात नाहीत.
आणि या सगळ्याच्या मागे राजकीय देणगी आणि कंत्राटांचं एक संशयास्पद नातं दिसतंय.
बरोबर. पण हे प्रक्रियात्मक पातळीवर नेमकं कसं घडतं? म्हणजे कंत्राट देताना कागदोपत्री सगळं अलबेल कसं दाखवलं जातं?
यासाठी आपल्याला केंद्रीय दक्षता आयोगाच्या म्हणजे सीव्हीसीच्या मार्गदर्शक तत्वांकडे पाहावं लागेल.
सीव्हीसी.
हो, सीव्हीसीचं कामच सरकारी कामात पारदर्शकता आणणं आहे. त्यांच्या मार्गदर्शक तत्वांमधून आपल्याला दिसतं की कंत्राटे देताना नेमक्या कोणत्या युक्त्या वापरल्या जातात.
जसं की?
सर्वात पहिली आणि सर्रास वापरली जाणारी युक्ती म्हणजे निविदेतील पूर्वपात्रता निकष, म्हणजे प्री क्वालिफिकेशन क्रायटेरिया बदलणे.
Pre qualification criteria?
हो. हे निकष ठरवतात की कोणती कंपनी निविदा प्रक्रियेत भाग घेऊ शकते. सीव्हीसी म्हणता की हे निकष मुद्दाम एकतर खूप कडक ठेवले जातात किंवा खूप सोपे.
हे जरा सोप्या भाषेत समजावून सांगाल का?
नक्कीच. समजा तुम्हाला एका साध्या शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी कंत्राट द्यायचंय.
ठीक आहे.
जर तुम्ही अट ठेवली की कंत्राटदाराला अणुभट्टी बांधण्याचा अनुभव हवा.
अणुभट्टी, शाळेच्या इमारतीसाठी.
हो, तर हे झाले खूप कडक निकष. यातून काय होईल? देशातल्या 99.99% कंपन्या आपोआप स्पर्धेतून बाहेर पडतील आणि तुमच्या मनातली ती एक कंपनी पात्र ठरेल.
अच्छा, म्हणजे स्पर्धाच संपून टाकायची.
अगदी. आणि खूप सोपे निकष म्हणजे म्हणजे तुम्ही फक्त कंत्राटदार नोंदणीकृत असावा एवढीच अट ठेवली.
ते काय असतं?
हे झाले खूप सोपे निकष. यात काय होईल? शेकडो अशा कंपन्या अर्ज करतील ज्यांना काहीच अनुभव नाही आणि मग त्या गर्दीत गोंधळात आपल्या मर्जीच्या पण कदाचित अपात्र कंपनीला काम देणं सोपं होईल.
वा, म्हणजे दोन्ही प्रकारात स्पर्धेचं नाटक केलं जातं, पण विजेता आधीच ठरलेला असतो.
बरोबर. खेळाचे नियमच अशा पद्धतीने बनवले जातात की निकालावर नियंत्रण ठेवता येईल. अविश्वसनीय आहे हे.
खरंच.
इतकंच नाही, सीव्हीसीने आणखी एका धोक्याकडे लक्ष वेधलं आहे, ते म्हणजे खुल्या निविदेऐवजी नामांकन तत्वावर म्हणजे नॉमिनेशन बेसिसवर थेट कंत्राट देणं.
म्हणजे टेंडर न काढताच.
हो. सीव्हीसी स्पष्ट म्हणतं की हे समानतेच्या अधिकाराचं उल्लंघन आहे आणि असं फक्त अपवादात्मक परिस्थितीतच करायला हवं. पण आपल्याकडे अनेकदा अपवादालाच नियम बनवलं जातं.
पण हे सगळं कागदावर होत असताना हे रोखण्याची जबाबदारी असलेले सरकारी अधिकारी काय करत असतात? ते याकडे दुर्लक्ष करतात का?
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालातील एक खूप धोकादायक संकल्पना समोर येते.
कोणती?
Revolving door.
Revolving door.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की जे सरकारी अधिकारी आज निर्णय घेणाऱ्या पदांवर आहेत, जे कंत्राटे मंजूर करत आहेत, तेच अधिकारी निवृत्त झाल्यावर किंवा नोकरी सोडून त्याच खाजगी कंपन्यांमध्ये मोठ्या पगाराच्या नोकऱ्यांवर रुजू होतात, ज्यांना त्यांनी भूतकाळात फायदा पोचवला होता.
बापरे! म्हणजे आजचा सरकारी अधिकारी हा उद्याचा त्याच कंपनीचा संचालक असतो?
अगदी.
म्हणजे हा तर थेट हितसंबंधांचा संघर्ष आहे, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट.
बरोबर. आज मी अधिकारी म्हणून तुम्हाला मदत करतो, उद्या तुम्ही निवृत्तीनंतर मला तुमच्या कंपनीत मोठी नोकरी देता, हा एक अलिखित करार असतो. आणि याच धोक्याची जाणीव असल्यामुळे सीव्हीसीने आता निविदा समितीच्या सदस्यांना एक शपथपत्र देणं बंधनकारक केलं आहे.
त्यात काय असतं?
त्यात त्यांना स्पष्ट करावं लागतं की या प्रक्रियेत त्यांचे कोणतेही वैयक्तिक हितसंबंध गुंतलेले नाहीत. पण खरं सांगायचं तर हे केवळ कागदी उपाय आहेत. मूळ समस्या खूप खोलवर रुजलेली आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? आपण जेव्हा रस्त्यावरचा खड्डा पाहतो किंवा पूल कोसळल्याची बातमी वाचतो, तेव्हा त्यामागे फक्त खराब सिमेंट किंवा डांबर नसतं.
नाही, अजिबात नाही. त्यामागे एक संपूर्ण विषारी मिश्रण असतं. राजकीय देणग्या, ठरवून दिलेली कंत्राटं, अधिकाऱ्यांची मिलीभगत आणि हेतुपुरस्सर दुर्लक्षित केलेले नियम.
या सगळ्याचं एक घातक रसायन तयार होतं.
हो, आणि त्याचा स्फोट कधी पुलाच्या रूपात होतो, तर कधी शहरात साचलेल्या पाण्याच्या रूपात. प्रत्येक स्तरावर पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाचा पूर्ण अभाव दिसतो.
आणि हा काही पीडितांशिवाय गुन्हा नाहीये, ज्याला इंग्रजीत विक्टिमलेस क्राईम म्हणतात.
नाहीच.
याचे थेट बळी सामान्य नागरिक ठरतात.
दर्जाच्या पायाभूत सुविधांमुळे त्यांचे जीवनमान खालावतं, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो.
आणि जो पैसा त्यांच्यासाठी वापरायला हवा.
हो, जो सार्वजनिक पैसा त्यांच्या शिक्षण, आरोग्य आणि कल्याणासाठी वापरला जायला हवा, तो काही निवडक लोकांच्या तिजोरीत जातो. द वायरच्या लेखातील एक वाक्य इथे अगदी चपखल बसतं.
कोणतं?
भ्रष्टाचाराची किंमत केवळ सार्वजनिक पैशांचे नुकसान नाही, तर लोकांच्या जीवाचेही नुकसान आहे.
हे वाक्य आपल्याला विचार करायला लावणारं आहे. आजच्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे की ही समस्या वरवर दिसते त्यापेक्षा खूपच खोल आणि गुंतागुंतीची आहे.
आणि म्हणूनच त्यावरचे उपायही तितकेच व्यापक आणि प्रामाणिक असायला हवेत. केवळ काही अधिकाऱ्यांवर कारवाई करून किंवा कायदे कडक करून ही समस्या सुटणार नाही. यासाठी राजकीय इच्छाशक्ती आणि व्यवस्थेत आमूलाग्र बदल आवश्यक आहेत.
या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छितो. आपल्या स्रोतांमध्ये माहितीचा अधिकार म्हणजे RTI, सामाजिक अंकेक्षण म्हणजे सोशल ऑडिट्स आणि इंटिग्रिटी पॅक्ट यांसारख्या भ्रष्टाचार विरोधी साधनांचा उल्लेख आहे. ही साधनं निश्चितच महत्त्वाची आहेत आणि नागरिकांच्या हातातलं एक शस्त्र आहे.
नक्कीच.
पण आज आपण ज्या खोलवर रुजलेल्या व्यवस्थात्मक भ्रष्टाचारावर चर्चा केली, जिथे राजकीय सत्ता, कॉर्पोरेट हितसंबंध आणि सार्वजनिक प्रकल्प यांच्यातील रेषा मुद्दाम इतक्या अस्पष्ट ठेवल्या जातात की गुन्हा कोणाचा हेच कळत नाही.
तिथे हे उत्तरदायित्वाचे छोटे छोटे प्रयत्न त्या अजस्र व्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्यासाठी खरोखरच पुरेसे आहेत का? विचार नक्की करा.